नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या युट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओ मध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो बाजार समित्यांमधून कांद्याची आवक वाढत आहे तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॅक बॅलायकॉन दाबा जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात ലമിഴത്തിയിൽ आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तसेच हे भाव कालचे म्हणजेच एकोणीस डिसेंबरचे आहेत तर बाजार समिते लासलगाव अवकले पंचवीस हजार तीनशे पंचाहत्तर क्विंटलची किमान राही आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राही एक हजार नऊशे रुपये यानंतर पुढील बाजार समिते अहमदनगर अवकल्ले सहासष्ट हजार नऊशे एकोणीस क्विंटलची किमान राही चारशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण आहे एक हजार नऊशे पन्नास रुपये त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे आवकल्ले पंधरा हजार पाचशे क्विंटलची किमान आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त जर आहे दोन हजार एकशे पंचाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे पंचवीस रुपये तरी आपण जर चालवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद